त्याच पद्धतीने आमचे स्वशांजी महाजन असतील आमची भक्तीदाई असेल आमचे देशमुख साहेब असतील धोंडवड साहेब असतील सर्वच लोक आणि त्याच पद्धतीनं अजूनही या शाहू नगरमधील अनेक प्रतिष्ठित नागरिक त्याच पद्धतीनं ज्येष्ठ नागरिक माझ्यासमोर उभे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या नगरपालिकेची निवडणूक आता सध्या त्या संदर्भात मतदान आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते आपले माननीय अमोलजी मोहिते साहेब त्यानंतर आपल्या शाहूनगर भागामध्ये आपल्या नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते आपले सुशांतजी महाजन आणि त्याच पद्धतीनं माझी अर्धांगिनी माझी पत्नी सौ सागर सागरभोसले ही तीन मंडळी या निगरपालिका निवडणुकीसाठी उभे आहेत आता या तिन्ही उमेदवारांना जी उमेदवारी मिळालेली आहे ती आपल्या दोन्ही राजांच्या मुळे मिळाली आहे मान्य श्रीमती छत्रपती शिवेंद्र राजे असतील आणि उदयनराजे असतील यांनी ही उमेदवारी जाहीर केलेली आहे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शाहू मध्ये गेले चाळीस वर्षापासून माझाही रहिवास आहे आणि या शाहूनगर मध्ये मधील अगदी गटाराचा छोटासा दगड जरी असेल तरी तो दगड हा फक्त आणि फक्त दोन्ही राज्यांच्याच माध्यमातून बसलेला आहे आणि आजपर्यंत या शाहू मध्ये जी जी काय डेव्हलपमेंट झालेली आहे त्या डेव्हलपमेंट मध्ये अनेक अंतर्गत रस्ते असतील आपल्या सर्वांचे आदरणीय जैन या ठिकाणी आलेले पूर्ण कुटुंबातला जे दगडी बांधकाम चालू आहे ते बांधकाम सरासरी सहा ते सात वर्ष चालणारा बांधकाम आहे जर आपण तो अंमलदार करायला जात असाल तर आपल्याला माहिती असाव आणि ते सुद्धा बांधकाम या दोन्ही राज्यांच्या माध्यमातून होत आहे मला एवढंच सांगायचंय या ठिकाणी की आपल्या सावलं जी जी डेव्हलपमेंट होते ती दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच दो होते त्यामुळं भविष्यात सुद्धा आपल्याला जर या प्रभागातून जर उमेदवार निवडून द्यायचे असतील तर ते दोन्ही उमेदवार हे दोन्ही राजेच असणं गरजेचं आहे तरच आपल्याला या प्रभागामध्ये सर्व काही ठिकाणी रस्ते करणं वाटे गटरस बाकी आहे काही काही ठिकाणी अजून पलीकडच्या बाजूच्या कॉलनी मध्ये सुद्धा पाण्याच्या पाईपलाईन मुळे सगळे रस्ते खोदलेले ते रस्ते खोदलेले रस्ते सुद्धा आता आपल्याला करणं गरजेचं आहे उदाहरणार्थ आझाद कॉलनी मधला रस्ता खोदलेला आहे आपल्या एसटी कॉलनी मधला सॉरी आहे ठेवणं गरजेचं अजून आपल्या शाहू नगर भागामध्ये आपल्याला डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे या ठिकाणी छोटी छोटी छोट्या भागा उघडू शकतात या साधारणतः दोन तीन पाच गुंठ्याच्या जागा आहे काही काही ठिकाणी दहा घुंट्याच्या जागा आहे ही डेव्हलपमेंट करता येणं शक्य आहे त्या ठिकाणी बाग बगीचे होऊ शकतात वॉकिंग ट्रॅक होऊ शकतो हो किंवा एखादा आपल्या सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सॉरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलजी मोहिते नगरपालिकेच्या होत असलेल्या साठी आपण जमलेले सर्व शाहूनगरवासी तसेच उपस्थित भाऊ आमचे जर बाळासाहेब सरकारे माझी उपलब्ध देण्यात तसेच आमचे दोन्ही उमेदवार सुशांत महाराजांचे भोसले वैद्यू आणि आपण सर्वजण आज इथं जी उमेदवारी भाजपच्या माध्यमातून दोन्ही महाराजांनी दिलेली आहे त्यांचं काम आणि कामाची आवड सामाजिक कार्याचा अर्थ त्यांचा सामाजिक कार्याची जी आवड आहे सामाजिक कार्याचे काम उमेदवारी पहिल्यांदी शाहूनगर परत विलासपूर शाहूपुरी हा आता नगरपालिकेच्या हद्दीत आलेला भाग आहे त्याच्या या त्रिशंक भाग होता त्यामुळे इथं जे काय व्हायचं ते आमदार खंडातलं आणि खासदार खंडातलं व्हायचं नाही आहे जवळजवळ पहिल्या मंजूर झाले त्या माध्यमात कामं आता चालू आहे रस्ते गटर हे मोठ्या प्रमाणात चालू आहे आता हा सव्वीस कोटीच म्हणजे

पर्यटनामुळे फार ट्रॅफिक झालेलं आहे या रोड पर्याय याचा पर्याय आता यासाठी रिंगरचा एक प्रस्ताव केला हा रिंगर मराठा पॅलेस आपले जर एक वेगळी एकर मॅचेस होत जाईल त्यासाठी सुद्धा गुरु बागेच्या पाठीमागे तेरा एकर आपल्या सातामध्ये होत आहे ते आयटी पार झाल्यानंतर आपली मुलं इथं त्यांना इथेच नोकऱ्या मिळतील आणि चांगला आय तयार हॅप पण हे सगळ्या मुलाच्या माध्यमातून होते दोन्ही मागण्यांच्या माध्यमातून होते

भोसले आदरणीय महाराज साहेब आणि आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवंदेसिंहराजे भोसले महाराज साहेब दोन्ही महाराज साहेबांच्या नाव दोषणा एखादी करता संपूर्ण साताऱ्यामध्ये प्रचार ची वेळ सुरू आहे फार कमी आहे आपला सगळ्यांनाच माहिती की शाहू नगर, नगर हा भाग आहे आणि आता आणि नगरपालिकेमध्ये मंच केलेला आहे त्याच्यामुळे इथं ज्या ज्या काही गरजेच्या सुविधा होत्या जसे की रस्ते पाणी लाईट गटर या सुविधांचा बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अभाव आहे आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे एक काम करून या सर्व सोयी सुविधा आपल्या सर्व नागरिकांना प्रदान करायच्या आणि त्यासाठी आपण सगळ्यांना एकत्र येणं खूप गरजेचं आहे महाराज साहेबांच्या माध्यमातून आपल्या शहर नगरमध्ये जी काही उपस्था झालेली आहेत ते दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच झालेली आहेत आता पाहिलं तर केंद्रामध्ये राज्यामध्ये नगरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शहरात सुद्धा सगळीकडे भाजपची सत्ता आहे त्यामुळे आपले गाजेस आहेत त्याचप्रमाणे आपले शिवंतसिंह राज्यात भाजपचे ज्यांनी तीन उमेदवार आहेत बटन दाखवून आपल्या अनुमान आजपर्यंत जे साथ दिलेले आहे मला खात्री आहे मिळणार आहे आपण सगळ्यांनी एकत्र येऊया एक मतानं एक जुटीन काम करूया आणि आपल्या शाहू नगरचा जास्तीत जास्त विकास करूया जेणेकरून आपली जी येणारी भावी पिढी असेल त्याला सुशिक्षित सुसंस्कृत आणि सर्व युक्त असं आपल्याला शाहू नगर प्रदान करता येईल धन्यवाद भोसले उमेदवाराचे आज श्रीमंत छत्रपती खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले आणि नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या पाठवानावर आणि भाजप पक्षाच्या चिन्हा कमळ या चिन्हावर आम्ही निवडणूक परंपरेमध्ये ते अतिशय मोलाची भर टाकले या शाहू नगर वासी यांचे आणि गुण बहुजनांचे मथ्या म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो असे भाऊ खंदार आहेत ज्यांचा बाळासाहेब सत्कार सवनंत्रकरणांच्या उपस्थितीने शाहू नगर जैनारायांचा सन्मान होतोय सर्व शाहू नगर वासींचे वकिंद्र सरकार